ये कश्मीर है, यहाँ का मौसम और माहौल कभी भी बदल सकता है. कित्येक वर्ष उलटली तरी आजही काश्मीरमध्ये फिरताना अशी सूचना आपल्या कानावर हमखास पडते. आज जरी जम्मू काश्मीरमध्ये परिस्थिती थोडी नियंत्रणात आली असली तरी इथल्या लोकांच्या मनात दहशतवादी हल्ल्यांमुळे बसलेली भीती ही कायम आहे. गेल्या दहा वर्षात देशभरात कोणताही दहशतवादी हल्ला झालेला नसला तरी काश्मीरवरचं दहशतवाद्यांचं सावट पूर्णपणे हटलेलं नाही. तीनशे सत्तर हटवून काश्मीरमध्ये थोडीफार सुधारणा आणि विकास झाला खरा, पण दहशतवाद्यांची समस्या मुळापासून नष्ट करायला आणखी काही वेळ लागेल हे नक्की. गेल्या तीन दिवसांपासून पुन्हा काश्मीरमधल्या दहशतवादी हल्ल्यांनी डोकं वर काढलंय. गेल्या ऐंशी तासात या भागात तब्बल तीन हल्ले झाल्याने सारा देश हादरलाय. अजूनही या परिसरात चकमकी सुरू असून तणावाचं वातावरण पाहायला मिळतंय. नेमकं जम्मू काश्मीरमध्ये हे हल्ले का होत आहेत, यामागे नेमका कोणाचा हात आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. नऊ जून रोजी राष्ट्रपती भवनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एनडीए सरकारचा शपथविधी सोहळा सुरू असतानाच जम्मू काश्मीरच्या रियासी जिल्ह्यात वैष्णोदेवीच्या दर्शनाला घेऊन जाणाऱ्या यात्रेकरूंच्या बसवर दहशतवाद्यांनी हल्ला केला आणि बस दरीत कोसळली. या बसवर दहशतवाद्यांनी गोळीबार केल्याचं नंतर स्पष्ट झालं. या हल्ल्यात तीन महिलांसह नऊ जणांचा मृत्यू झाला आणि तीसहून अधिक लोक गंभीर जखमी झाले. वैष्णोदेवीचं दर्शन घेऊन परतत असताना यात्रेकरूंच्या बसवर हा हल्ला झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी याचा त्वरित आढावा घेत मदत देऊ केली. पण एकूणच या प्रकारामुळे लोक आणखी संतापले. ठिकठिकाणी निदर्शनं झाली. सोशल मीडियावरही लोकांनी हा मुद्दा उचलून धरला. आता पुन्हा सर्जिकल स्ट्राईक होणार अशा चर्चा होऊ लागल्या. या हल्ल्यात सामील असलेल्या तीन दहशतवाद्यांपैकी एकाचं स्केच तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या हाती लागले. या पाठोपाठ लगेच अकरा जून रोजी रात्री काश्मीरच्या डोडा जिल्ह्यात दहशतवाद्यांनी पोलीस आणि सुरक्षा दलांच्या चौकीवर हल्ला केला. या हल्ल्याला भारतीय सैन्याने जोरदार प्रत्युत्तर दिलं. या हल्ल्यात पाच जवान आणि एक पोलीस अधिकारी गंभीर जखमी झाले. काश्मीर टायगर्स या जैश ए मोहम्मदशी संबंधित दहशतवादी गटाने या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. डोडामधील हल्ल्याने जम्मू हादरलं असतानाच कठुआ जिल्ह्यातीलही सैदा गावातही एक घटना समोर आली. दोन दहशतवादी गावात शिरले आणि त्यांच्याबद्दल गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिल्याचं समजताच त्यांनी गावात गोळीबार सुरू केला. याच दरम्यान पोलीस दलावर ग्रेनेड फेकायचा एका दहशतवाद्याने प्रयत्न केला, पण त्यातच त्याचा मृत्यू झाला. या दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा एकदा तणावाचं वातावरण निर्माण झालंय. काश्मीरमध्ये शांतता आहे या भाजपने केलेल्या दाव्याचं विरोधकांनी खंडन केलंय. बस दुर्घटनेनंतर काँग्रेसकडून भाजपावर सातत्याने टीका होताना दिसतेय.
केवळ भाषणं देऊन काश्मीरमध्ये शांतता आणता येणार नाही असा खोचक टोलाही काँग्रेसच्या काही नेत्यांनी लगावलाय. विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामागे Pakistan चा डाव आहे असं वक्तव्य निवृत्त मेजर जनरल ए के सिवाच यांनी केलंय. काश्मीरमधील शांतता भंग करून याचं खापर सत्तेतील सरकारावर फोडायचा दहशतवादी संघटनांचा आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या Pakistan चा डाव आहे असाही अंदाज काही तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. आता नेमकं मोदी सरकार कोणती ठोस पावलं उचलणार? खरंच पुन्हा सर्जिकल स्ट्राईक होणार का? या प्रश्नांची उत्तरं येत्या काही दिवसात मिळतीलच. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.